राजकीय हालचालींना वेग, अब्दुल सत्तारांची कैलास गोरंट्याल यांच्याशी भेट. जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युतीबाबत चर्चेला उधाण. जालना जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले असून सिल्लोडचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार अब्दुल सत्तार यांनी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची काल रात्री त्यांच्या निवासस्थानी भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे. ही भेट येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यातील मतभेद विसरून युतीसाठी पॅचअप घडवून आणण्याचा प्रयत्न आमदार अब्दुल सत्तार यांनी केल्याचं बोललं जात आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना भाजप युती व्हावी यासाठी आमदार अर्जुन खोतकर आग्रही असल्याचं समजतंय. मात्र दुसरीकडे भाजपच्या नेत्यांकडून अद्यापही युतीबाबत ठोस भूमिका स्पष्ट होत नसल्यानं संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर काल रात्री सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांनी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची भेट घेऊन जालन्यातील राजकीय समीकरणांवर सविस्तर चर्चा केल्याचं सांगितलं जात आहे. या भेटीत नेमकी काय चर्चा झाली, युतीबाबत काही ठोस निर्णय झाला का, याबाबत मात्र अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. दरम्यान या भेटीमुळे जालना शहराच्या राजकारणात नव्या घडामोडींना सुरुवात झाली असून शिवसेना भाजप युती होणार की नाही याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. युतीबाबतचा अंतिम निर्णय लवकरच समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.